नमस्कार माऊली. आज आम्हाला गावाकडे जायला खूप उशीर झाला, दुपारचे एक वाजलेत. मग आमची लेकरं म्हणत होते आज जाऊ नको, कारण की मला आज चतुर्थी आहे गणपती बाप्पाची. आणि यांना पण काम होतं खाली मार्केटमध्ये, औषध फवारणीचे आणि बी बियाणे आणायचे होते, खत आणायचे होते, त्यासाठी ह्यांनी खाली गेले होते, त्याच्यामुळं आम्हाला खूप उशीर झाला. आज दुपारची वेळ असल्यामुळं रस्त्यावर सुद्धा गर्दी कमी दिसायला लागली बघा. सकाळी दहा वाजता हे लोक गावाकडून लातूरला जाणारे भरपूर असतात, त्याच्यामुळं रस्त्यावर पण भरपूर रहदारी दिसतीये. आज उशीर झालाय आम्हाला, त्याच्यामुळं रस्त्यावर पण लोक कमी दिसायला लागलेत आणि वाहनं पण कमी आहेत. माझ्या पाठीमागून का ह्या फोर व्हीलर मध्ये हे लेडीज गाडी चालवायले. मला खरंच असे अशा बायकांचं खूप कौतुक वाटतं आणि मला आवडतं पण अशा बायकांनी कामं केलेलं.
आता घरी येऊन झालं, ह्यांनी मा घरातून मधून हे हरभरे आणून टाकलेत. त्याच्यातले हे काड्या काल एका पोत्याचे केले, आज एक पोत्याचे दिवसभर करणार आहे. आणि हे का मस्तपैकी हे असं मोबाईल लावलाय कीर्तन ऐकायला. आणि हे आता दिवसभर बसल्या बसल्या उपासाचं चाळून घ्यायचं. आज मला होती गणपती बाप्पाची चतुर्थी, मग मी ही हिरवीगार अशी लुसलुशीत मस्त दुर्वा काढली इकडे शेताकडे येऊन. आता ही दिवस मावळून गेलाय, आता लातूरला जायचा टाइम झालाय. आज जरा लवकरच जावं म्हणायला लागले. घरी ते हरभरे नीट करून वगैरे झालंय. आता उद्या बी तेवढं तयार झालेलं आहे उद्या पेरण्यासाठी. आणि ह्यांनी जाऊन खाली मार्केटमधून सगळे खतं बियाणे आणून ठेवलेत. आता थोड्या वेळानं टेम्पो येईल वाटायला आणि टाकून जाईल घरी. आम्ही आता निघणार आहे लातूरला, भेटूया नंतर उद्या. बाय.